काव्य रसिकांनो नमस्कार. महामुंबई काव्य सुगंधमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. मी डॉक्टर विजय हिरामण कोकणे माझ्या काव्यसुरभी मालिकेतील पुढची एक कविता आपल्यासमोर घेऊन येत आहे. कवितेचं नाव आहे पुतळा. रस्त्याकाठी गप्पा मारीत माणसे बसली होती जेव्हा, रस्त्याकाठी गप्पा मारीत माणसे बसली होती जेव्हा, हुंदके देणाऱ्या पुतळ्याचा त्यांना आवाज आला तेव्हा. त्यांनी विचारले, पुतळ्या बाबा काय झाले तुला? त्यांनी विचारले, पुतळ्या बाबा काय झालं तुला? वाचवा वाचवा पुतळा म्हणाला, वेड लागले मला. काय नवल हे तर शक्य नाही, काय नवल हे तर शक्य नाही, वेड लागणं तुला. तू तर विद्वान पराक्रमी शूरवीर, म्हणूनच तर पुतळा केलाय तुला. पुतळा म्हणाला, तुम्हीच आहात दोषी माझ्या या वेड लागण्याला. पुतळा म्हणाला, तुम्हीच आहात दोषी माझ्या या वेड लागण्याला. लवकरच माझी दखल घ्या, नाहीतर तयार व्हा तुम्ही मरणाला. स्वतःलाच माझा अनुयायी म्हणून तुम्ही संप्रदायात वाटण्या केल्या. स्वतःला माझा अनुयायी म्हणून तुम्ही संप्रदायात वाटण्या केल्या. स्वतःच माझी विटंबना करून दंगली तुम्ही केल्या. तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी माझाही पुतळा केला. तुम्हीच स्वतःच्या स्वार्थासाठी माझाही पुतळा केला. पुण्यतिथी जयंती सोडून मला पक्षांच्या हवाली केला. विचारांच्या या प्रदूषणाचा त्रास होतोय मला. विचारांच्या या प्रदूषणाचा त्रास होतोय मला. म्हणूनच तर वाचवा वाचवा पुतळा म्हणाला, वेड लागले त्याला. विचारांप्रमाणे माणसांचे मनही लहान झाले होते. विचारांप्रमाणे माणसांचे मनही लहान झाले होते. शेवटी दगड होऊनही नवयुगातही पुतळे महान झाले होते. शेवटी दगड होऊनही नवयुगातही पुतळे महान झाले होते. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.